येवला शहर पोलीस ठाणे. आज रोजी येवला शहर पोलीस ठाण्याच्या इमारतीमध्ये पोलीस ठाणे हद्दीतील शांतता कमिटीची बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये सर्व शांतता कमिटीचे सदस्य, सर्व राजकीय पक्षांचे पदाधिकारी, पत्रकार बंधू, हद्दीतील ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. आगामी महाशिवरात्री, वीर एकलव्य जयंती, शिवजयंती महोत्सव आणि येणारं रमजान हे पवित्र महिन्याचं पर्व जे 19 तारखेपासून सुरू होत आहे, या अनुषंगानं शांतता कमिटीच्या सदस्यांशी चर्चा करण्यात आली, त्यांचे सजेशन्स घेण्यात आले आणि जे मिरवणुका ज्या निघणार आहेत त्या मार्गावर जे प्रोसेशन रूट आहे त्याची पाहणी आम्ही ऑलरेडी केलेली आहे आणि त्या मार्गावर जे अतिक्रमण आहेत, त्या मिरवणुकीच्या दिवशी जे झिरो पार्किंग आम्हाला अपेक्षित आहे त्यासाठी करावायचं नियोजन, नगरपालिकेचं जे सहकार्य आम्हाला आवश्यक आहे, रस्त्यावर खड्डे असतील, अतिक्रमण असतील, त्याचे नगरपालिकेचे अधिकारी देखील या मिटिंगसाठी हजर होते. आलेले सजेशन्स आम्ही नोट डाऊन केले आहेत आणि एकत्रित सर्वांच्या सहकार्यातून आगामी जे येणारे सण समारंभ उत्सव आहेत ते शांततेने कायद्याच्या चौकटीत राहून उत्साहामध्ये आपण साजरे करणार आहोत. पोलिसांकडून जे अपेक्षित आहे ते सर्व आम्ही नियोजन ऑलरेडी केलेलं आहे. जे येत्या काही दिवसात सजेशन मिळणार आहे त्याप्रमाणे आम्ही त्यामध्ये सुधारणा घडवून आणू आणि जनतेचा सहभाग, सहकार्य अपेक्षित आहे. त्यातून आम्ही उत्साहानं हे सण कसे सर्वसामान्य किंवा सर्वजण एकजुटीनं साजरे करतील त्या दृष्टीने आम्ही प्रयत्नशील आहोत. धन्यवाद.